Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
कुसुंबा गावात झाला चिमुरडीवर अत्याचार, संबंधित दोषींना कडक शिक्षा व्हावी, चिमुरडीच्या कुटुंबियांसह समाज बांधवांची मागणी. धुळे तालुक्यातील कुसुंबा गावात एका दहा वर्षांच्या चिमुरडीवर अत्याचार झाल्याची संतापजनक घटना घडली आहे. या घटनेसंदर्भात तालुका पोलीस ठाण्यात संबंधित कायद्यासह पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. परंतु चिमुकलीच्या संतप्त कुटुंबियांसह समाज बांधवांनी पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन आपल्या भावना व्यक्त केल्यात. ही घटना समाजाच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी असून यामुळे कुटुंबीयच नव्हे तर संपूर्ण गाव हादरले आहे. निष्पाप चिमुकल्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या निर्दयी आरोपींना अजिबात सोडता कामा नये. तपासातील तांत्रिक मुद्द्यांमुळे आरोपी सुटू नयेत, त्यांना कठोर शासन व्हावे अशी मागणी करतानाच निवेदनात संशयित आरोपी म्हणून कैलास पंडित चव्हाण, रवींद्र पंडित चव्हाण आणि प्रमिलाबाई संजू चव्हाण यांचा नामोल्लेख केलाय. या संदर्भात आंदोलक म्हणाले,
आम्ही कुसुंब्या गावातील सर्व दलित बौद्ध समाज बांधव या ठिकाणी निवेदन देण्यासाठी एस पी साहेबांना देण्यात आलं आहे की कैलास पंडित चव्हाण हा कुसुंब्याचा रहिवासी असून त्यांनी एका दहा मर दहा वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करून त्याला जी तिला जीवे मार ठार मार ठार मारण्याची तिला धमकी दिलेली होती. आम्ही त्याच प्रकारे आम्ही ता तालुक्याला धुळे तालुक्याला आम्ही निवेदन द्या गुन्हा दाखल केलेला आहे आणि एस पी साहेबांना निवेदन दे दिलेलं आहे. कठोर ती शासन झाली पाहिजे अशी सर्व सर्व ग्रामस्थांची, सर्व समाज बांधवांची अशी अपेक्षा आहे की न्याय त्या पीडित महिलेला, त्या मुलीला मिळाला पाहिजे अशी सर्वांची आमची मागणी आहे.
उपविभागीय पोलीस अधिकारी विश्वजित जाधव यांना शिष्टमंडळाने भेटून निवेदन देऊन चर्चा केली. त्यानंतर पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर येऊन या घटनेच्या निषेधार्थ घोषणा देखील देण्यात आल्या. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.